मलकापूरमध्ये वामनदादा कर्डक व प्रतापसिंग बोदडे यांची संयुक्त जयंती उत्साहात साजरी. महाकवी वामनदादा कर्डक फाउंडेशन मलकापूर यांच्या वतीने महाकवी वामनदादा कर्डक व गीत गझल गायक सम्राट प्रतापसिंग बोदडे यांच्या संयुक्त जयंती कार्यक्रमाचे आयोजन समतेचे निळे वादळे या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशांतभाई वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. हा कार्यक्रम मलकापूर येथील महेश भवनमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात महाराष्ट्रातील नामांकित गायक शाहीर विजय मोरे, कुणालदादा प्रतापसिंग बोदडे, अकोला येथील प्रख्यात गायिका रीता खंडारे यांच्यासह अनेक गायक व शाहिरांनी आपली सादरीकरणे सादर करत सामाजिक प्रबोधनाचे गीत गायले. या कार्यक्रमातून सामाजिक समतेचा, बंधुत्वाचा आणि सांस्कृतिक जाणीवांचा जागर घडवण्यात आला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शाहीर विजय वानखडे, शाहीर निवृत्ती तायडे, शाहीर देविदास मोरे, शाहीर विजय मोरे, साहित्यिक भिकाजी तायडे यांच्या प्रयत्नातून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात आले. यावेळी बोलताना अशांतभाई वानखेडे म्हणाले, या जयंती कार्यक्रमातून सामाजिक समतेचे मूल्य बळकट करत एक सामाजिक जागृती घडवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. वामनदादा कर्डक व प्रतापसिंग बोदडे यांच्या कार्यातून आजच्या पिढीला प्रेरणा द्यावी. Bureau report, India News 1 Marathi.
वामनाचा वसा वामनाचा घेऊन निघाली.
वसा वामनाचा घेऊन निघाली, वसा वामनाचा घेऊन निघाली.
वसा वामनाचा, वसा वामनाचा घेऊन निघाली. वसा वामनाचा घेऊन निघाली. आणि मग अरे ठसा गायनाचा, ठसा गायनाचा ठेवून निघाली.
ठसा गायनाचा घेऊन निघाली, ठसा गायनाचा घेऊन निघाली, ठसा गायनाचा घेऊन निघाली.
आमची वामन कार्यशाळा.
कवी गायकाची वामन कार्यशाळा, कवी गायकाची वामन कार्यशाळा.
कवी गायकांची वामन कार्यशाळा. कारण शब्दांची घागर ओतणारा वामन होता. शब्दांची घागर ओतणारा वामन अरे ज्ञानाचे पाझर चाखणारा वामन होता.
आज या जयंतीच्या निमित्ताने मी उपस्थित सर्व कलावंतांच्या वतीने, उपस्थित बांधवांच्या, बंधू भगिनींच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. खरं पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम हे कलावंतांनी केलं. समाजाला वैचारिकदृष्ट्या सुदृढ करण्याचं काम हे कलावंतांनी केलं आणि हे करत असताना कलावंत मात्र दुबळाच राहिला. ज्या समाजाला सुदृढ करण्याचं काम कलावंत करतात, त्या समाजाने कलावंतांना सुदृढ करण्याचं काम अजूनपर्यंत केलेलं नाही. ही खंत असली तरी आपल्याला काय मिळते, आपण काय मिळवतो, यापेक्षा बाबासाहेबांच्या विचारांसाठी समर्पित जीवन जगणारे कलावंत हे खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे भाष्यकार आहेत. वामनदादा, प्रतापसिंहदादा यांनी आपली उभी हयात बाबासाहेबांचा विचार, समतेचा विचार, बंधुभावाचा, न्यायाचा विचार या देशाच्या मातीत रुजवण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेबांचा विचार हा सर्व जाती धर्माच्या माणसांपर्यंत कलेच्या माध्यमातून, गायनातून, कवित्वातून त्यांनी प्रसारित केला. ही साधी गोष्ट नाही. एक मोठी चळवळ या लोकांनी, कलावंतांची उभी केली. आणि म्हणून बाबासाहेब म्हणायचे की कलावंत, माझ्या अनेक भाषणांपेक्षा वामनदादांचं एखादं गाणं हे अतिशय प्रभावी असते. लोकभाषेमध्ये या लोकांनी आपलं कवन केलं, गायन केलं आणि त्यातूनच जनमानसाचं प्रबोधन केलं. आज समाजामध्ये नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली आहे. जो कोणी समृद्ध असेल, पैशावाला असेल, त्याच्या पाठीशी जर कलावंतांना फिरावं लागणार असेल तर हे आमच्या समाजाचं दुर्दैव आहे. आमचा विचारांच्या पाठीशीच फिरला पाहिजे, याच्यासाठी त्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न करणं हे समाजाचं आणि समाजातील.